आता
कारण तुमच्यासारखे असेच मार्केटमध्ये पेरू मधले शेतकरी सेटिंग व्हायना, बाग ट्रेस मध्ये चालले म्हणून बागाची बागा काढून टाकायला लागलेत.
बरं.
मग त्यांच्यासाठी तुमचा सल्ला संदेश काय असेल?
आता प्रत्येक पेरू बागायतदारासाठी मी असं सांगतो की हे औषध आणि हे खत फवारणी केल्यानंतर ह्याचा रिझल्ट एकदम भारी येतो, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे माझी सेटिंग होत नव्हतं, त्याच्यानंतर मग मी हे सोडल्यानंतर आणि याची फवारणी घेतल्यानंतर मला एक 8 ते 10 दिवसामध्ये सगळा रिझल्ट चांगला जाणवला आणि झाडं बी एकदम हिरवीगार आणि शेंडा बी एकदम चांगला.
हम्म.
नाही तर सगळे पहिले पिवळे झाडं पडायचे, एकदम डोरकोल्यावानी व्हायचे, ताकद म्हणजे त्यात काहीच नव्हतं, एक जणू काय झाडं काढून टाकण्यासारखंच वाटत होतं.
हम्म, हम्म.
हे सोडल्यापासून आणि ह्याच्या फवारण्या घेतल्यापासून 2च डोस सोडले आणि दोनदाच फवारणी केली, तेव्हापासून याचा रिझल्ट एकदम.
आता तुम्हाला हे सोडल्यामुळं किती टक्के सेटिंग वाढली असं वाटते
जवळजवळ आम्हाला 70% सेटिंग वाढली हो.
पहिल्यापासून? आणि ह्या कंपनीचं जे प्रोडक्शन बनलेलं आहे रोहर आणि ग्रोथर, ते रोहर करतं भूक तयार आणि ग्रोथर भागवतं भूक. पण भूक तयार करताना आणि भूक भागवताना जमिनीत बी काय खतं टाकलेली त्या खतांचं विघटन करून उचलून देण्याची क्षमता ह्याच्यात खूप मोठी आहे आणि ती तुमच्यात लगेच जाणवली. हे सोडायच्या अगोदर तुम्हाला असं जाणवायचं का की बाग ट्रेस मध्ये पाल्याच्या स्वरूपातून
पूर्ण पिवळा पडायचं, काय
आहे का?
हो.
शेंडा चलत नसं,
हा
नाही आहे ना, आम्ही पाहतोय ना,
एकदम
हा हा
आमच्या बी लक्षात येतं की बा ह्यावेळेस वेगळंच आहे बुवा.
खोंडारल्यावानी व्हायचं. आता हे आमचे शेजारी, हे शेजारीच होते
हा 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 हा
मागच्या 2 वर्षापूर्वी मीच त्यांना म्हणलं होतं काढून टाका आणि ऊस लावा, कशाला याच्या
2 वर्षापूर्वी. हा बिंदास चालतं, आमचा विषय पण झालता.
<laughs>
सांगितला होता. आणि ह्या वर्षी मीच
नाही नाही.
आणि हा
लाजलो, स्पष्ट सांगायचं म्हणजे आता मी तर तुमच्यापाशी येत पण नव्हतो माझ्या कामानिमित्त, पण मीच लाजलो, आईला म्हणलं मी आणि ह्या माणसाला चुकीचं सांगितलं, ह्यो आता मला नाव ठेवीत असन,
हा.
नाही नाही
आणि माझा निर्णय तुम्ही कधी चुकीचं
नाही नाही, तसं नाही. ऐका की हे का,
नाही, बरोबर झालती तसं
सांगतच नाही, पण ते वाईट परिस्थितीच तशी होती त्यांची पेरू लावून.
तुम्ही परिस्थितीवरती बोलला सर, तुम्ही चुकीचं नाही बोलला.
हा
परिस्थितीवर कसं की शेजाऱ्याचं शेजाऱ्याला पण कधी जाणवतं, आयला तुमचं कष्ट खर्च वाया चाललंय, काढून टाका राव, दुसरं
हा
जाणवतच ना, आपलाच माणूस आहे तो,
काहीतरी करा.
बरोबर
त्याला हा
हा, मग तुम्ही
करेक्ट
कशाला बुवा?
त्या उद्देशाने बोलला, तुम्ही
हा
बरोबर.
चुकीचं नाही बोलला. पण आता तुम्हालाच काय वाटतंय,
पण ते आजच्या परिस्थितीनुसार मला तो म्हणजे मी माझ्या मनाला लाजलो.
आज वाटतंय आज बाग म्हणजे एकदम हिरवागार आणि पालेदार, शेंडा बी चांगला, सगळं व्यवस्थित चाललंय आणि सेटिंग बी भरपूर झालं मानाने इतकं.
प्लॉट वरती आला आणि प्लॉट ज्यावेळेस आपल्याला फ्रेश दिसला त्यावेळेस किती आनंद होतो,
हा फ्रेश एकदम
100%
आणि ज्यावेळेस ट्रेस मध्ये पाल्या सकट प्लॉट जाणवतो त्यावेळेस म्हणजे ऐका आता हे बघा, तुमचं आणि ह्यांचा काही संबंध नाही, पण एक तळमळीने ह्यांनी काय सांगत होते की साहेब तुम्ही काढून टाका राव ती,
पुराण. नाही नाही, मग ती लगेच काढून टाकायचे असं वाटतं, उद्याच काढून गेल. बरोबर,
काढून टाका 1.5 पाईपलाईन आहे
काढून टाका ते, नसलं
कारण उत्पादन बी मिळाना
म्हणलं,
परवडत नाही तर ते काढून टाका म्हणजे काय.
आणि बाग काय ट्रेस मधला बाहेर निघाना.
2 लाख तर म्हणलं वर्षाचं उत्पादन ऊसाचं होईन, कशाला याच्या नादी लागता.
बरोबर आहे. हा
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव आप्पा लक्ष्मण औटी, राणा श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हा, तालुका आणि जिल्हा? ओके. बरं, आपले श्रीकांत साखरे महाराज राजुरी हे तुमच्याकडे ज्यावेळेस आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं हे मार्गदर्शन घेऊन पहिल्यांदा ह्या प्लॉटला आलते पेरूच्या, तर नेमकी समस्या काय होती बरं पेरूला?
पेरूला सेटिंग कमी व्हायचं उगं 10-15 10-15 फळं फक्त सेटिंग व्हायचे.
बर. म्हणजे सेटिंग मिळत नव्हती.
हो, सेटिंग होत नव्हतं.
आणि किती महिन्याचा प्लॉट आहे आपला हा, म्हणजे लागणीपासून आतापर्यंत?
लागणीपासून आता हे 6व्या वर्षाला आहे.
6व्या वर्षाचा आहे आणि सेटिंग मिळत नव्हती.
हा. हो.
आणि जात कुठली पेरूची?
हे Taiwan pink.
Taiwan pink. बरं, मग मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस साखरे महाराज तुमच्याकडे आले त्यावेळेस त्यांनी तुम्हाला जे काय मार्गदर्शन दिलं, किती तारखेला आलते?
हा. तसं तारीख नाही सांगता येणार, पण एक दीड महिन्यापूर्वी आले होते.
किती महिन्यापूर्वी आलते? 1-1.5 महिन्यापूर्वी आलते. म्हणजे ज्यावेळेस 30 जानेवारीला त्यांनी तुमचे प्लॉटचे फोटो काढले त्याच्या अगोदर 1-1.5 महिना आलते.
हा, हो. एक दीड महिना अगोदर आले.
आणि आता 30 जानेवारीला तुमच्याकडे येऊन गेलेत आणि आज किती चक्कर आहे?
हो, आज दुसरी चक्कर आहे.
दुसरी. ओके, तर मग मला काय म्हणायचंय, तुमचं आतापर्यंत ह्याला किती वेळा हे जे आपण सॉईल ऍप्लिकेशन म्हणजे पाण्यातले डोस ड्रिपनी देतो म्हणतो, 2 वेळा सोडलेले.
दोनदा आपण सोडलं. हो, दोन वेळा.
आणि स्प्रे किती झाले झाडावर?
दोन.
2. आता तुम्हाला हे सोडल्यामुळे असं एक वेगळे पण काय जाणवले?
ही अगोदर उगं 10-15 फळच फक्त सेटिंग झाले होते.
बरं बरं.
नंतर मग ह्यांचं कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मग आम्ही खालून
वापरा बायो ऑरगॅनिक. सोडलं.
सोडलं.
हा हा.
त्याच्यानंतर पण 3-4 दिवसांनी एक फवारणी घेतली.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
त्याच्यानंतर एक 5-6 दिवसांनी फुलकळी माल फेकला त्यांनी.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग चांगला कळी, पहिली कळीच निघत नव्हती ना.
फेकत नव्हतं ते फेकली कळी.
हा, मग ती कळी चांगली सेट झाली.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते परत मग आम्ही 1-1.5 महिन्यांनी परत एकदा दुसरा डोस घेतला.
दुसरा डोस घेतला. दुसरा डोस तुम्हाला त्यांनी घ्या म्हणायची गरज पडली नाही, तुम्हाला त्या झाडाने सांगितलं की जे तुम्ही दिलंय ती मला पाहिजे, ती दिलंय आणि तेच मला परत पाहिजे, हे तुमच्या लक्षात आलं.
गरज नाही पडली आम्ही, हा आम्हाला झाडांनी सांगितलं. हा हा, बरोबर, तेच ते. हो हो, नाही बोललं नाही, बोललं ना.
झाड बोलतो का हो? पण बोललं का नाही? शेती करीत असताना साहेब, आता तुम्ही तिकडे ट्रॅक्टर चालवता, इकडे आलाय आनंदाने. ऐका, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याची तळमळ आहे आणि पीक शेतकऱ्याबरोबर बोलतंय, पण त्याला पाहिजे ती नाही गेल्यावर शेतकऱ्याला बी कळतंय की त्याला पाहिजे ती जाय नाही, मी देतोय पण ती पाहिजे ती त्याला भेटाना म्हणून ती मला पाहिजे ती त्याच्यात बदल दिसना.
बरोबर आहे. 100.
हे जे जाणीव किती वर्षाची होती तुम्हाला?
आम्हाला तसं पहिल्यापासूनच सेटिंग कमी कमी व्हायची.
नाही, किती वर्ष झाला तो कार्यक्रम म्हणजे अनुभव घेण्यात?
अनुभव घेण्यात 2 महिन्यापूर्वीच, 2 महिन्यानंतरच
मार्केटमधलं काय काय आणून टाकत असताना?
6 वर्ष
नाही नाही,
जाणवलं आम्हाला.
गेले अनुभव तुमचे
हा, ह्याच्या अगोदर, ही वापरण्या अगोदर.
आमच्या हा तसे 5 वर्ष गेले याच्या अगोदर. हा हा, बरोबर.
वापरण्या अगोदर.
मग मला काय म्हणायचे बघा, त्या 4 वर्षात 6 वर्षात जे काय तुम्हाला माहिती मार्केटमध्ये अनुभव आहे, नाते गोते मित्रमंडळी जे सांगते ते तुम्ही ह्याला वापरलंच असेल ना?
वापरलंच ना.
पण ज्यावेळेस वापरा बायो ऑर्गॅनिकच वापरायची बारी आली आणि वापरलं, त्यावेळेस परत वापरा म्हणायची गरज पडली का?
वापरायची त्याच्यानंतर आम्हाला फरक नाही, नाही परत आम्ही मनानेच, हा मनाने सुरू केलं.
त्याच्यामुळेच नाव ठेवलंय वापरा. <laughs> वापरा म्हणायची गरज पडत नाही, त्याच्यामुळे नाव ठेवलंय कंपनीने वापरा बायो ऑरगॅनिक.
गरज.
आपण म्हणतो ना सहज दिवसभरात काय वापरू काय वापरू, माझा प्लॉट सेटिंग व्हायना, पाहिजे असा मला पीक उत्पादन द्यायना किंवा ट्रेसमध्ये जाते, ह्या गोष्टीचं सगळं उत्तर काढलंय 34 कंटेंट मधून वापरा बायो ऑरगॅनिक. रोहवर गुरथर दिलं की ते सगळं मिळतंय.
बरोबर.
आता तुम्हाला हे सोडल्यामुळं किती टक्के सेटिंग वाढली असं वाटते
जवळजवळ आम्हाला 70% सेटिंग वाढली.
पहिल्यापासून?
हो, 15-20 15-20 फळं फक्त पहिले सेटिंग आहे.
म्हणजे आता जर आता आता तुम्ही जी फॉर्म लावलेलाच आहे,
आता जर तर ही 70-80 फळ परत सेटिंग आहे.
परत सेटिंग आहे.
हो.
मग आता तुम्ही पेरू क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आता ह्याच्यावरती आणखी एक मला हे एक विचारायचे, हे सोडायच्या अगोदर तुम्हाला असं जाणवायचं का की बाग ट्रेस मध्ये पाल्याच्या स्वरूपातून
पूर्ण पिवळा पडायचं, काय
आहे का?
हो.
शेंडा चलत नस,
हा
नाही आहे ना, आम्ही पाहतोय ना,
एकदम
हा हा
आमच्या बी लक्षात येते की बुवा ह्यावेळेस वेगळंच आहे बुवा.
खोंडारल्यावानी व्हायचं. आता हे आमचे शेजारी, हे शेजारीच होते
हा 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 हा
मागच्या 2 वर्षापूर्वी मीच त्यांना म्हणलं होतं काढून टाका आणि ऊस लावा, कशाला याच्यात
2 वर्षापूर्वी. हा बिंदास चालतं, आमचा विषय पण झालता.
हा. <laughs>
सांगितला होता. आणि ह्या वर्षी मीच
नाही नाही.
आणि हा
लाजलो, स्पष्ट सांगायचं म्हणजे आता मी तर तुमच्यापाशी येत पण नव्हतो माझ्या कामानिमित्त, पण मीच लाजलो, आईला म्हणलं मी आणि ह्या माणसाला चुकीचं सांगितलं, ह्यो आता मला नाव ठेवीत असन,
हा.
नाही नाही
आणि माझा निर्णय तुम्ही कधी चुकीचं
नाही नाही, तसं नाही. ऐका की हे का,
नाही, बरोबर झालती तसं
सांगतच नाही, पण ते वाईट परिस्थिती तशी होती त्यांची पेरू लावून.
तुम्ही परिस्थितीवरती बोलला सर,
पिवळा एकदम.
हा
तुम्ही चुकीचं नाही बोलला. परिस्थितीवर कसं की शेजाऱ्याचं शेजाऱ्याला पण कधी जाणवतं, आयला तुमचं कष्ट खर्च वाया चाललंय, काढून टाका राव, दुसरं
हा
जाणवतच ना, आपलाच माणूस आहे तो,
काहीतरी करा.
बरोबर
त्याला हा
हा, मग
करेक्ट
कशाला
तुम्ही त्या उद्देशाने बोलला, तुम्ही चुकीचं नाही बोलला.
बरोबर.
पण आता तुम्हालाच काय वाटतंय,
पण ते आजच्या परिस्थितीनुसार मला तो म्हणजे मी माझ्या मनाला लाजलो.
आज वाटतंय आता
कारण तुमच्यासारखे असेच मार्केटमध्ये पेरू मधले शेतकरी सटिंग व्हायना, बाग ट्रेस मध्ये चालले म्हणून बागाची बागा काढून टाकायला लागलेत.
बरोबर.
मग त्यांच्यासाठी तुमचा सल्ला संदेश काय असेल?
आता प्रत्येक पेरू बागायतदारासाठी मी असं सांगतो की हे औषध आणि हे खतं फवारणी केल्यानंतर ह्याचा रिझल्ट एकदम भारी येतो, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे माझी सेटिंग होत नव्हतं, त्याच्यानंतर मग मी हे सोडल्यानंतर आणि याची फवारणी घेतल्यानंतर मला एक 8 ते 10 दिवसामध्ये सगळा रिझल्ट चांगला जाणवला आणि झाडं बी एकदम हिरवीगार आणि शेंडा बी एकदम चांगला.
हम्म.
नाही तर सगळे पहिले पिवळे झाडं पडायचे, एकदम डोरकोल्यावानी व्हायचे, ताकद म्हणजे त्यात काहीच नव्हतं, एक जणू काय झाडं काढून टाकण्यासारखंच वाटत होतं.
हम्म, हम्म.
हे सोडल्यापासून आणि ह्याच्या फवारण्या घेतल्यापासून 2च डोस सोडले आणि दोनदाच फवारणी केली, तेव्हापासून याचा रिझल्ट एकदम ओके मध्ये आलेला आहे.
त्याच्या अगोदर आता घरी येण्या अगोदर काहीतरी फोनवरून किंवा कुठं
फोनवरच कॉन्टॅक्ट झाला होता. मग साखरे महाराजांच्या घरी आम्ही गेलो आणि मग त्यांची बाग बघितली.
ती कसा रेफरन्स कसा मिळाला तुम्हाला? हा हा, काय खरं
मग त्यांची बाग बघितल्यानंतर त्यांची बोराची बाग बघितली, पेरूची बघितली, केळी ह्याची जांभळीची बघितली.
जाम. हम्म, हम्म, हम्म.
मग ती सगळे बघितल्यानंतर मग आम्ही येतानाच हे घेऊन आलो.
निर्णय घेतला की बाबा आपल्याला काहीतरी.
हा निर्णय घेतला, घेऊन आलो आणि एक 2-3 दिवसात लगेच हे सोडून बी दिलं.
हम्म.
2-3 दिवसात फवारणी घेतली.
हम्म.
4 ते 5 दिवसामध्ये आम्हाला आलं की लगेच आम्हाला रिझल्ट भेटायला लागला. नंतर त्यांना आम्ही हो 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 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण कळी अगदी इतकी सेट झाली ना की अपेक्षेपेक्षा जास्त झाली.
म्हणजे 5 दिवसानंतर तुम्हाला जाणवलं ह्यात काहीतरी वेगळं आहे. हम्म, हम्म. बर.
आता बी जर मोजलं ना, एका कोणत्या झाडाची एक मोजले ना, कमीत कमी 80 ते 100 सहज आहे.
हम्म. आता बघा, तुम्हाला आता एक हेरलं सांगतो, त्या पिकाला पाहिजे ते सगळं न्यूट्रिशन, मायक्रोन्यूट्रन सगळं जे काय पाहिजे ना ते दिलंय.
बरोबर.
त्या पिकाच्या वयानुसार, पिकाच्या कालावधीनुसार त्याला जे पाहिजे ते मिळालं ना, ते आपल्याला पाहिजे ते देणार, त्याचं उत्तर एकदम क्लिअर काढले.
हा बरं.
आणि ह्या कंपनीचं जे प्रोडक्शन बनलेलं आहे रोहर आणि ग्रोथर, ते रोहर करतं भूक तयार आणि ग्रोथर भागवतं भूक. पण भूक तयार करताना आणि भूक भागवताना जमिनीत बी काय खतं टाकलेली त्या खतांचं विघटन करून उचलून देण्याची क्षमता ह्याच्यात खूप मोठी आहे आणि ती तुमच्यात लगेच जाणवली आणि तुमच्या हे शेड्यूलमध्ये ऍड केले.
बरोबर.
पण मी म्हणतो तुम्ही आतापर्यंत सगळं देतच होता, पण सक्सेस नव्हते.
बरोबर नाही, चालूच होतं ते, कशातच कमी नाही करीत ते माणूस, कशातच कमी नाही करीत,
कमी खर्चायला कमीच नव्हतो. कुणी काय म्हणलं ना लगेच आणून
हम्म.
खर्चात नाही, डेअरिंग मध्ये नाही, कशातच नाही.
सोडणार, सगळं करणार, सगळं.
करायचं तर 4 एकर एक खट्या करायचं,
हम्म.
हा, पहिला बी तिथं
लसूण केलं तर 2-2 एकर करणार आहेत,
हम्म.
पेरू होता, तो
हम्म.
पण मग ती तसं.
परत मोडून टाकला.
हम्म.
हा
मग म्हणलं ह्याच्यात थोडं नाराज झालो, मग तो काढून टाकला.
हम्म. मला एक विचारायचंय.
ह्याच्यामध्ये परत आदला ही सक्सेस व्हायला लागलं का परत इथं मग 2 एकर परत चालू केला,
ह्यो प्लॉट ज्यावेळेस सक्सेस झाला एवढा
हम्म.
परत लावलं.
चालू वर्षी,
हम्म.
हा.
त्यावेळेस त्यांनी इकडं नियोजन केलं.
हम्म. नाही नाही, मला काय म्हणायचं बघा, तुम्ही असन किंवा मार्केटमधला आपला प्रत्येक शेतकरी बांधव आज खर्च करायला, कष्ट करायला, तुमच्या भाषेत धाडस करायला कमी पडत नाही.
हम्म.
पण बघा, खर्च, खर्च, कष्ट आणि धाडस हे तिन्ही पण वाया कुठं जात आहे की आपल्या पिकाला पाहिजे ते आपल्याकडूनच गेलं नाही तर पीक आपल्याला न्याय देऊ शकत नाही.
बरोबर
मग तिथं तुम्ही आतापर्यंत फेल होते का नाही? तर आता तुम्ही हा घेतलेला निर्णय साखरे महाराजांकडून हा सक्सेस ठरलेला आहे.
केलं. बरोबर.
तर आता पेरू क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा अनुभवाचा आणि आपुलकीचा सल्ला आणि संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल? कॅमेऱ्याकडे बघून सांगा स्पष्ट, कारण तुमच्यासारखे असेच मार्केटमध्ये पेरू मधले शेतकरी सटिंग व्हायना, बाग ट्रेस मध्ये चालले म्हणून बागाची बागा काढून टाकायला लागलेत.
आता बरोबर.
मग त्यांच्यासाठी तुमचा सल्ला संदेश काय असेल?
आता प्रत्येक पेरू बागायतदारासाठी मी असं सांगतो की हे औषध आणि हे खत फवारणी केल्यानंतर ह्याचा रिझल्ट एकदम भारी येतो, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे माझी सेटिंग होत नव्हतं, त्याच्यानंतर मग मी हे सोडल्यानंतर आणि याची फवारणी घेतल्यानंतर मला एक 8 ते 10 दिवसामध्ये सगळा रिझल्ट चांगला जाणवला आणि झाडं बी एकदम हिरवीगार आणि शेंडा बी एकदम चांगला.
हम्म.
नाही तर सगळे पहिले पिवळे झाडं पडायचे, एकदम डोरकोल्यावानी व्हायचे, ताकद म्हणजे त्यात काहीच नव्हतं, एक जणू काय झाडं काढून टाकण्यासारखंच वाटत होतं.
हम्म. हम्म.
हे सोडल्यापासून आणि ह्याच्या फवारण्या घेतल्यापासून 2च डोस सोडले आणि दोनदाच फवारणी केली, तेव्हापासून याचा रिझल्ट एकदम ओके मध्ये आलेला आहे.
तर तुम्ही आजच्या कंडिशनला हे आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहे आणि ह्याच्या जोरावरती तुम्ही पलीकडे किती एकर लावलाय आता?
समाधान. आता परत 2 एकर लावला तिकडं.
आता ह्याला अनुभवाच्या जोरावर म्हणू आपण, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
जर ह्याचा अनुभव नव्हता तर मग आपल्याला सांगितलंच होता सल्ला, तो कार्यक्रम ट्रॅक्टर उभाच होता, एखाद दिवशी कार्यक्रम झाला असता.
हा हा हा, एवढंच काढायचं.
नाही सांगितलं
झालाच आता.
नाही नाही, ते खरंच होतं ना, त्याचं काय
आणि काय
नाही, खरं आहे ना,
लाभाडी.
होतं,
बरोबर आहे.
हम्म.
माणूस अडचणीत कष्ट करून दिवस रात्र मरून जर त्याच्यातून
हम्म.
हा,
फायदाच नाही होतच नाही म्हणलं कशाला ठेवायचंय
खरंय ना, खरंय.
बरोबर.
म्हणलं.
आता तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव दीपक काशीनाथ ढवळे, राहणार श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
म्हणजे मी मुद्दाम काही केलं की स्पष्ट बोलणार माणूस मला बी लय आवडतो आणि सगळ्यांना आवडतो.
हा,
ते कडू औषध ती गुणकारी असतं, पण गडीभर खाताने कडू लागतं, पण मी म्हणतो ते खरं असतं.
बरोबर.
नाही नाही, ते खरंच
नाही नाही, खरं आहे ना.
<laughs> खरं असतं.
बस तेच सक्सेस झाले.
हा, नाही नाही नाही, लय अवघड आहे, लय
6-7 वर्ष जर एका पिकात मरमर मारायचं
आपले
अवघड आहे.
त्यांनी, हा
झाड आहेत ना, काही झाडं एकदम डुरकुली झाली तर म्हणजे मुळी चलत नसन
हम्म. हम्म, हम्म.
नेमॅटोडचे झाड जे त्यांचे भरपूर नेमॅटोडचे झाड झाले, ते पूर्ण थांबलेलं दिसत.
किंवा काय झालं नसन, पण हे सोडल्यापासून ते झाडं सुद्धा असे एकदम टवटवीत झाले आणि त्याचा शेंडा सुद्धा चालू झाला, त्याला सेटिंग पण चालू झालं एकदम बारीक बारीक.
चालू झालं.
मी आधी काढणार होतो मी ट्रॅक्टरने उपसून, पण ते जर चालू झालेत म्हणले आता म्हणलं हे काढायची काही गरज नाही.
कसली ताकद म्हणावं लागेल.
100-150 झाडं असे होते की काढण्यासारखे होते, पण ते आता काढायचे कॅन्सल झाले. त्याला सेटिंग बी झालंय चांगला, एक एक फुटाचा आघारा फुटलाय, मग एकदम डुरकुल झाली, त्या जळून गेली ती पार.
हम्म, हम्म.
आता हे बघा, इथं 2-3 झाडं आहेत बघा, ही अशी हे आहे.
नाही, आपण ते पण दावू ना आता, कॅमेरा थोडासा खाली घेऊ, जे तुमचे झाड खराब होते आणि ते कसे वाढलेत.
हा, आता हे पूर्ण वटलेत ना, हे संपले, पण जे अगदी डुरकुले झाले ते शेंडाच वाढत नव्हता, तर इथं मध्यभागी ना सगळे झाडं एकदम टाकाटक झाले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही, आपल्याला ते पण दावायचे आपल्या शेतकरी मित्रांना.
हा
आता फक्त लोकेशनला आपण तुम्ही ह्याच ठिकाणी उभा होते, पाठीमागे ते पांढरं घर आणि इकडचा मोठा बंगला, असं लोकेशनला साखरे महाराजांनी तुमचे फोटो काढलेले आहेत.
हा हा बरोबर. हा हा बरोबर घेतले.
तर त्या ठिकाणी आज आपण जागा न हलवता त्याच ठिकाणी उभा राहिलोय.
बरोबर.
आणि आता आपण हा कॅमेरा काढून व्हिडिओ संपल्यानंतर आपल्याला प्रत्येक झाड एक 10-20 झाड आपल्याशी दावायच्यात, त्याला कळी आहे का, आपण बोलतोय ती सत्य आहे का, जी बारीक बारीक झाडं तुम्ही म्हणताय ती सत्य आहे का.
हम्म हम्म बरोबर. हम्म.
साहेबांनी आज ट्रॅक्टर उभा करून इकडे आलेत, म्हणजे ते रोटराय आलेत, पण ज्यावेळेस त्यांनी ही परिस्थिती पाहिली सर ते बंद करून अलीकडे आलेत, बरोबर आहे का नाही?
हा हा बरोबर. बरोबर. हा हा बरोबर. बरोबर.
मग आपल्याला दावायचं का आपल्या शेतकरी मित्रांना जसं गल्लं तसं.
तसंच. हा बरोबर.
आज मार्केटमध्ये एक असं बोललं जातं, एवढंच असतं,
हा
फसलाय खरा शेतकरी, मी नाही म्हणत नाही, पण आपल्याला साहेब आता तुम्ही आता साक्षीदार आहेत, काढा म्हणणारे तुम्ही आज मला कस
बरोबर आहे, खरंय. बर.
मी आहे साक्षीदार आहे, मी
तरी वाटलं आहे का
म्हणजे
आहे साक्षीदार
नाही?
गेल्या वर्षीपेक्षा
100%
हा
बाग कसा होता आणि आताची कंडिशन काय आहे आता, हे म्हणजे हेच सांगते स्वतः.
नाही नाही आहेच ना, ते तर बोललोच ना त्यांना मी की मी यंदा लाजलो, आपण ह्या माणसाला गेल्या वर्षी बाग काढ म्हणलो होतो,
हा काढा सांगितलं होतं
हा.
तेव्हा आता मला असं म्हणावं नाही ह्या माणसाने की हा आमच्या वाटोळे आहे काय बाबा, <laughs> अशी मला शंका आली यावेळेस.
आणि ठरलं बी होतं आमचं, म्हणलं प्लॉट एवढा संपला ना, नाही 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 खरंय, प्लॉट संपला ना की लगेच आपल्याला काढायचं ठरलं होतं, कारण सगळे पिवळे झाडं पडून गेली, कशात काय होतंय मिस्टेक मेळच लागाना.
<laughs>
म्हणलं हाय दुसरा आपला कांदा हे करायचं, ही बी चाललंय पीक वायाला, म्हणून ती काढणारच होतो आम्ही. पण साखरे साहेबांनी ही दिलं का तिथून पुढे एकदम खुश झालो.
आता तुम्ही असं कोणाला हा हा तुम्ही आता किती एकराचा प्लॉट आहे आपला हा?
आता ह्यो 2.5 एकराचा आहे.
2.5 एकर.
हा
तुम्ही असं केलं का साखरे महाराजांकडे आलो मग मला अर्ध्या एकराला द्या मग बघू 2 एकराच परत?
नाही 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 तसलं नाही.
ते तसलं नसतं त्यांचं, डायरेक्ट काय होईल ते होईल,
हा हा डायरेक्ट घेऊन येणे, डायरेक्ट सोडणे, चालू करणे, प्लॉट दिसला ना की लगेच सुरू.
फाटन नाही तुटन, हा
<laughs> नाही नाही,
तसलं इतकं बारीक नाही बघायचं लगेच
तसला विचार नाही
मी हे विचारतोय का, नाही नाही, मी हे विचारतोय का, आम्ही जळगावला गेलो, तिथं कळमसरा मोहिदा म्हणून आहे एक आपलं कळमसरा म्हणून पाचोरामध्ये, तिथल्या शेतकऱ्यांनी दुकानदार साहेब आहेत ते, त्यांनी काय केलं म्हणजे साहेब माझं वैयक्तिक दुकान आहे आणि माझं वैयक्तिक दुकान असताना मी त्या माझ्या पपईला काही टाकलं नाही असा विषय नाही, फक्त मला साईज मिळाला नाही.
फरक आपल्याला जाणवला ना की लगेच सुरू. हा
ही व्हिडिओ चालला होता रात्रीचा आमचा, अगदी 10, 10:30, 11 किंवा 9 वाजले असतील जे काय.
हम्म
तर पूर्वावस्था जशी आज आपण दुसरी अवस्था काढतोय असं चाललं, आणि त्यांनी 2 एकर पपई असताना 1 एकरला वापरलं आणि 1 एकरला वापरलं नाही.
बर.
तिथं स्टोरी अशी गेली रेलमध्ये, ती व्हिडिओ आता युट्यूबला, मी असं काय बिनबुडाचं बोलत नाही. तर 1 एकरचा प्लॉट 3 ते 4 रुपये रेट असताना व्यापाऱ्यांनी 2.5 लाख रुपयाला गुत्ता म्हणजे उक्ता घेतला,
उगता घ्या.
हम्म
आणि ज्याला वापरलं नाही तो प्लॉट फोकाट बी घेतला नाही, साईजच नाही.
आणि त्याचा व्हिडिओ मी दुसऱ्या अवस्थेत जाऊन काढला. त्यावेळेस तो दुकानदार हसू हसू सांगत होता, साहेब म्हणला मी अनुभव घेतला, माझा एक प्लॉटचं काहीच नाही झालं, 2.5 लाखाचा मी तोटा सहन केला, पण आता ह्याच्यावर किती कमवायचं मी ठरवीन, तुमचं औषध किती पावरचं.
बरोबर. हा बरोबर आहे.
पण त्यांनी तसं काय केलं की म्हणला एक तर मार्केटमध्ये काय आलंय किती आलंय आम्हाला माहिती, कारण तो शेतकरी स्वतः शेतकरी BSc agri दुकानदार, विश्वास ठेवायचा कसा, व्हिडिओ तो बघतोय.
बरोबर. हा हा.
मग मला एक तुमचं आवडलं काय की तसा तुम्ही निर्णय नाही घेतला, अर्ध ठेवून 2.5 लाखाचा तोटा झाला त्या दुकानदार साहेबाचा.
नाही नाही नाही. अर्ध ठेवायचं ह्याच्यात.
बरोबर होणार.
आता मी जर समजा ते घेतलं असतं आणि एकच एकराला सोडलं असतं, ह्याचा अनुभव बघू बुवा, तर पुढच्याला सोडू.
हम्म हम्म हम्म
आणि एकराला सोडून खर्चाची काय बचत झाली असती अशी होऊन होऊन एक
आणि एकराला सोडलं, हा,
हम्म
एकरा तुमचा 2.5 एकराचा डोस कितीचा झाला असता?
आणि ती सेटिंग तसंच राहिलं असतं, परत ती मागं पुढं झालं असतं.
जे काय असेल पण तुम्ही जी धाडस करता ना, मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस तुम्ही नजरेने पाहिलं ह्यांचा प्लॉट आणि परत बी शंका तुम्हीच घेतली तर साडेसाती तुमच्याच डोक्यात आहे, तुम्हाला कुणी काढायचं नेमकं बाहेर?
हा बरोबर आहे. बरोबर. हम्म. हा बरोबर आहे ना. बरोबर आहे, खरं आहे ना.
तुम्ही जर तिथं अर्धा चक्राला घेऊन आले असते, नाही नाही बघू, मला काय म्हणायचंय, ज्या दिवशी नजर आपली साक्षी देईन साहेब की काहीतरी वेगळं आहे, त्या दिवशी पूर्ण निर्णय घेणं खूप गरजेचं आहे.
हा तेच खरं, काहीतरी वेगळं आहे, फरक आहे. हा हा 100%.
कुठलाही निर्णय वेळेत जर घेतला ना तर अडचण
खरं आहे.
एकदम बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
येत नाही.
हम्म
तुम्ही वेळ चुकून जर निर्णय घेतला त्याचा काहीच उपयोग नाही.
बरोबर आहे.
हम्म तर
वेळेतच त्यांनी केलं मग ठीक आहे, ते बाग लावणं हे ते, पण आताचा जो निर्णय घेतला त्यांनी वेळेत घेतला
एकदा एक वेळेत आणि
वेळ
आणि धाडसी घेतला पूर्ण.
धाडशी घेतला पूर्ण. <laughs>
नाही तर मी एक लाईनीला बघतो आणि मी अर्ध्या बागात.
मग तुम्ही होता अर्धी लाईन बघाय काढाय, आता काढू आपण अर्धी.
नाही नाही, व्हायचं तसं म्हणा, काय काय तसे करतेत ना.
हा. नाही नाही असू द्या,
नाही नाही
तुम्ही दोन लाईनीला
तुम्ही खास निर्णय घेतला.
बरोबर आहे,
सोडा किंवा मग आधी बघा,
हम्म हम्म
प्रत्येकाची काही चूक नाही, माणूस खर्च करायला
बरं ते ठीक आहे, पण आपण प्रत्यक्ष बघितलंय
नाही नाही,
थांबलेला असतोय.
म्हणल्यानंतर तिथं आपण विषय नाही ना काही.
आपल्याला कुणालाच असं म्हणायचं नाही की तुमचं चुकतंय.
हा
मला एकच म्हणायचंय, आता तुम्ही त्यांचा प्लॉट बघितला म्हणून निर्णय घेतला, पण आता मार्केटमध्ये शेतकऱ्याला अनेक प्रकारचं काय काय आणून, म्हणजे तुम्ही पण ह्याच्या अगोदर वापरलेले, तर शंका येणं ही साहजिक आहे,
हा वापरलंय, साहजिक आहे ना, बरोबर.
साहजिक आहे.
चुकतंय मला असं म्हणायचंच नाही.
आणि प्रत्येकाची विचारसरणी वेगळीच राहते ना.
हा, कारण अनुभव.
हा
त्यांची डेअरिंग अख्खी लागवड करताना त्यांनी अडीच एखादा म्हणलं असतं मी एकच एकर लावतो, पण यांनी लावताना बी 2.5 एकर लावलं, डेअरिंग करताना 2.5 एकरालाच केली.
हा हा नाही नाही,
काय जे काय तुमची कॉस्ट असेल औषधाच्या खर्चाची त्याचा विचार केला नाही त्यांनी.
बरोबर.
शेवट आज मार्केटमध्ये जो चमकलाय, जो आज प्रसिद्धी आहे, ती एकाच माणसाला आहे, धाडशी माणसाला.
बर
कोणाला? कारण आज मार्केटमध्ये काय आहे, मला काय म्हणायचंय, चापून चिंगळ्या धरणाऱ्याच्या हातात चिंगळ्याच येतात,
बरोबर आहे.
100%
खरं.
मोठा मासा नाही येत.
नाही
मग मला काय म्हणायचंय, आज तुम्ही काय जुगार खेळत नाही.
नाही ना.
मला काय म्हणायचंय, कर्म आणि कष्ट एवढं साहेब करायचं की तुमचा माझा विषय ते सोडून त्याला लाज वाटली पाहिजे, मला ह्याला द्यावं लागेल काहीतरी. आज साखरे महाराज रेंज मध्ये यायला त्यांनी सोडली असेल रेंज कुठतरी, रेंज अशीच नाही सुटत, त्याला तळमळ असती की आपल्या कष्टाची, कर्माची आणि घामाची त्याला तळमळ असते, ती कुठतरी देतच जोडून आपल्याला तसे माणसाच्या रेंज मध्ये.
बरोबर. बरोबर आहे, खरं आहे ना. बघा ना. आणि
100
आणि आपण तसं लोकांना फसवलं तर ठकाच माटक जी म्हणाय ना ती पण बरोबर लागू होती.
आता त्या टायमिंगला
आपण 10 जणांना टोप्या घातल्या ना, ठकाच माटक आपल्याला बी एकच असं भेटतो, 10 जणांना टोप्या घातलेला एकच वसूल करतो.
हा बरोबर आहे. बरोबर.
100% खरं.
<laughs>
मग आता काय, ह्यांची जर नसती त्यावेळेस भेट झाली तर हा प्लॉट पूर्ण म्हणजे इथं कांदाच असतात.
हा. तसं होऊच शकत नाही. माझं वैयक्तिक मत आहे, कर्म तुमचं चांगलं आहे, सत्य आहे, कष्ट आहे, त्याला परमेश्वर तुम्हाला तारणार आहे.
हा, पण ती टायमिंगला टायमिंगला भेट होणं हे सगळ्या गोष्टी झाल्या. बरोबर.
फक्त निर्णय घेणारे तुम्ही कमी नाही पडली पाहिजे, फक्त फरक एवढा आहे.
बरोबर. बरोबर आहे. खरं.
तर तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं आपल्या पेरू क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल श्रीकांत साखरे महाराजांनी वेळेवरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन दिलं.
बरोबर.
सगळा प्लॉट तुम्हाला तिथं आल्यावर सुद्धा फिरून दावला. मी सांगतो तुम्हाला, बारकावा बघितला नाही, त्यांना सुद्धा मार्गदर्शन पेरूमध्ये कोणी केलं नाही, त्यावेळेस त्यांनी पेरू लावलाय.
बरोबर. नाही. हा. हा.
पण त्यांची एक इतकी मोठी भूमिका आहे की शेतकऱ्याला आपण एवढी मदत करायची की शेतकऱ्याला एकच जाणीव वाटली पाहिजे की हे शेतकरी खरा शेतकरी.
बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे.
तसं तुम्हाला तिथे गेल्यावर जाणीव वाटले काय मी पणा स्वार्थ?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
तर अशा भूमिकेतनं आपण आपल्या शेतकरी मित्रांना या व्हिडिओच्या स्वरूपातून वाचवायचा प्रयत्न करू.
बिलकुल.
वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून आजच्या कंडिशनला तुम्ही समाधानी. आज ह्या प्लॉटवरती साहेब तुमचे शेजारी उभा आहेत, साक्षीदार, ज्यांनी सांगितलं पेरू काढून टाका आणि आज म्हणतात मला वाईट वाटलं बाबा, पण आज प्लॉट चांगला
हो. हो.
नाही, 100
दिसतोय.
हा हा, 100%.
टक्केच वाईट वाटलं मला.
<laughs>
खरं आहे.
हा माणूस मला 100% आणि मी कधी कोणाला चुकीचं सांगतच नाही
नाही, असू द्या.
नाही नाही, कधीच
नाही नाही, खरं
किंवा चुकीच्या विचाराने कधीच नाही सांगत.
नाही. हा.
नाही नाही, तुम्ही खरं सांगितलं तेच मला उल्लेख करायचा आहे.
बरोबर.
तसंच ही प्लॉटची स्टोरी साखरे महाराजांकडून आपले रामेश्वर गोगरे सर ऐकत होते.
हा.
आज अगदी वेळात वेळ काढून ते उपस्थित राहिले, म्हणले मला पण प्लॉट बघायचे.
हा हा.
<laughs> म्हणजे स्टोरी जशी रंगती ना तशी ती मार्केटमध्ये फिरती पण.
बरोबर, खरं आहे ना. हा. बरोबर आहे, खरं आहे.
आणि तुम्ही आमच्या ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून जसं गल्लं तसं सांगितलं ना, त्याबद्दल तुमचं कंपनीकडून मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
बरोबर. नमस्कार.